लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचलित Lokseva 24+7 social media news चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. लोकशाहीच्या मालकाच्या दरबारात अतिशय गंभीर बाब घेऊन आले आहे. आपण जर स्वतःला जबाबदार नागरिक म्हणत असाल तर ही बातमी तुम्हाला नक्कीच विचारात टाकेल. बाजूला व्हिडिओमध्ये जे दिसत आहे ती दुसरे तिसरे काही नसून पोलादपूर पंचायत समिती आहे. 9 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत या पंचायत समिती विभागात एक सुद्धा अधिकारी व कर्मचारी उपस्थित नाही. सदर विषयाची नोंद तक्रार पुस्तकामध्ये केली आहे. कार्यवाहीचा पाठपुरावा चालू असणार आहे. परंतु सर्वसामान्य जनतेला सेवा देण्याच्या उद्देशाने नोकरी करणारे अधिकारी हे असे बेभान होऊन वागू कसे शकतात, असा प्रश्न उभा राहिला आहे. लोकप्रतिनिधी संसदपटू हा विषय संसदेत घेणार आहे का? यावर कधी कोणी चर्चा करणार आहेत का? फक्त सर्वसामान्य जनतेसाठी संसदेत नियम काढले जातात. अधिकारी व कर्मचारी सर्व नियम धाब्यावर ठेवून भ्रष्टाचार करतात. लोकशाही ही नाम मात्र राहिली आहे का? अधिकारशाही व पुढारीशाहीकडे देशाची वाटचाल चालू आहे का? विचारवंतानो, जागे व्हा. काय चालू आहे याचा विचार करा. लोकशाही जनता मालक आहेत तर किती दिवस आम्ही या भ्रष्ट अधिकारी व पुढारी यांना साहेब करत फिरणार आहेत? या भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. आपला जर एखाद्या मित्र किंवा सहकारी समाज हिताची जाणीव असणारा असेल तर ही बातमी त्याला नक्की शेअर करा, कारण अशा विषयाची चर्चा तर झालीच पाहिजे. Lokseva 24+7 social media news channel subscribe करा आणि शेअर करा, कारण येथे बातमी अशी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. धन्यवाद.